नमस्कार मंडळी, आज रंगपंचमी आहे. रंगपंचमीनिमित्त आपण आलो होतो आज होळीला जो आपण होम लावला आहे तो उभा करायला. आणि आपल्या अगोदर पोरा मेहनत घेतात आणि मस्तपैकी भगवा झेंडा लावून होम उभा केला आहे. चला तर मग त्यांच्या मदतीला हातभार लावूया. अशा तऱ्हेनं आपण जो खांब आहे सावर, ती दोन्ही साईडनी धरून चारी बाजूने व्यवस्थित धरून ठेवून सरळ उभी केले. आणि आता अर्ध्यापर्यंत माती गेली, त्यामुळे सगळ्यांनी हातातल्या दोऱ्या लूज सोडल्यात. आणि जो माती आपण भराव खोदला होता खड्डा, ती माती पूर्ण टाकली जाईल, त्यातमध्ये परत नारळ टाकला जाईल. जवळजवळ संपूर्ण खड्डा भरून झाला आणि आपले पट्टळीचे अध्यक्ष जेवण पडाल यांचंही आगमन झालं आणि त्यांच्या हस्ते आज पूजा होणार आहे होलीच्या खांबाची. त्यासाठी आपण त्यांना खास थांबवून ठेवले जागेवर. तऱ्हेने आपला होळीचा खांब उभा आला आहे आणि अध्यक्षांच्या हातून ती पूजा होते. आता श्रीफळवा ठेवलेला आहे, अगरबत्ती येऊन आता मनसतील. त्याच्यानंतर मग अधिकृतरित्या रंगपंचमीला सुरुवात होईल. जे इकडं सर्वांना गुलाल लावते थोडा थोडा. त्याच्यावर आता कसला चमकल तो. बस आहे बस, तो जाईल पाण्यात लगेच.
हे घाणकरणे होलिका देवे, आमच्या आज बालिकांकडून, लहान पोरांकडून जे 10 दिवस काय सेवा केली आणि त्यांच्याकडून काय चूक झाली असेल तू गोड मानून घे आणि अशीच आमच्या पाठी सादर राहा आणि कुणाला काही दुखापत होऊ नको. होलिका मातेचं
सांग बोला. आणि असंच बोल, असंच तुझा सण साजरा करू दे.
आणि असाच पुढे हा सण साजरा होऊ दे.
हा, आमच्या पाठीशी उभी राहा.
चांग भलं.
आणि इकडं आता रंगरंगोटी चालली, रंगरंगोटी. हे उभा राहिले ध्रुव. आणि सर्वांनी मस्तपैकी हेअर कट केलाय.
हम बारीक.
तो अध्यक्ष तिथं तिथं. आता रंगपंचमीला सुरुवात झाली आणि पहिला मॉडेल हा आहे. आणि सुका कलर घेऊन आम्ही यंदा होळी करतोय. थोड्या वेळाने निघतील कामठी कलर पण, पण अजूनपर्यंत तरी सुका कलर. हे नाश्ता वगैरे काय का नाही? कुठं आहे? कुठं कुठं बनवतो? कुठं पण?
आला सांग फक्त का बोलशील जेवणाला काय पगार वर घ्यायचा आहे ना.
ते मी झाल्याच्या नंतर आता पोहण्याचा एक
आमचं जुनं हे शास्त्र आहे.
एक दिवस असतो जिथं कोणी अडवत नाही पोहताना. आणि त्या आताच कलर लावलेला. हे पुढे जाऊ नको. इकडे आता आलोय आम्ही पोहायला. आता सगळे एक एक यायला लागली. ए ए ए ओव्हर. आणि आता आम्ही चाललो घरी, परंतु आता ही यांचा कलर जाईपर्यंत पोहतील, त्याच्यानंतर मग जातील नाश्ता करायला.